हे तंजावर हे मूलतः इथं चोल नावाचे राजे होते. चोलाज म्हणू नका, त्यांचं नाव इथं चोल राजे. ह्यांची राजघराणं हे तंजावर या ठिकाणी. त्या ब्रिटिशांना जी काही मोन्युमेंट्स म्हणजे वास्तू लागतात आणि त्याच्यावर आधारित ते बऱ्याच गोष्टी मांडत असतात, त्याच्यामधली ब्रिटिशांना पण अचंबित करेल अशी वास्तू इथं बघायला मिळते. अप्रतिम आहे. तुम्ही तंजावरला गेल्याशिवाय तुम्हाला ते कळणार नाही. इथलं मोठं मंदिर आहे, त्याचं नाव आहे बृहदेश्वर मंदिर. बृहद याचा अर्थ मोठा, बृहदेश्वर मंदिर अप्रतिम मंदिर आहे. तुम्ही या मंदिरात गेल्यानंतर किंवा मंदिराला भेट दिल्यानंतर कळेल, इथं रेल्वे जाते. थोडासा लांबचा प्रवास आहे. मुंबईवरून किंवा पुण्यावरून आलात तर मुंबईवरून चेन्नई एक्सप्रेस नावाची रात्रीची गाडी सुटते. त्या गाडीने आलात की चोवीस तासाचा प्रवास करून तुम्ही चेन्नईला येता. चेन्नईला थोडा वेळ विश्रांती घ्यायची आणि रात्री अकरा वाजता चेन्नईवरून गाडी सुटते. ती सकाळी आपल्याला तंजावरला आणून सोडते. म्हणजे आज रात्री गाडीत बसलात तर उद्या रात्री दुसऱ्या गाडीत बसायचं आणि परवा सकाळी आपण तंजावरला उतरतो. आणि मग हे अद्वितीय शिल्प आपल्याला बघायला मिळतं. प्रचंड उंच असं याचं शिखर आहे. त्याला हे लोक विमान असं म्हणतात. जे मंदिराचा जो शिखर वर निमुळता होत गेलेला भाग आहे, हे सगळं मंदिर दगडात बांधलेलं आहे. हे प्रचंड आहे, भव्य दिव्य म्हणजे काय हे तिथं गेल्याशिवाय कळणार नाही. म्हणजे मी जेव्हा पहिल्यांदा गेलो, रेल्वेत बाहेर बघत होतो, शहर आल्याचं रेल्वेतून खूप दूरवरून लक्षात आलं ह्या मंदिराचा कळस दिसल्यावर. खूप दूरवरून ह्या मंदिराचा कळस आपल्याला दृष्टीस पडतो. आणि मग बऱ्याच वेळानंतर गाडी त्या तंजावर गावात येऊन थांबते. इथे उतरल्यानंतर सुद्धा तुम्हाला रस्ता विचारायची गरजच लागत नाही, कारण तो टॉवर एवढा उंच आहे, ते जे कळस आहे तो एवढा उंच आहे की तंजावरमधून बऱ्याच ठिकाणावरून तो सहज दृष्टिक्षेपात येतो. तर हे बृहदेश्वर मंदिर हे तंजावरचं, हे चोल घराण्याचं अप्रतिम अद्वितीय काम. त्यावेळचे राजे पण चांगले होते. म्हणजे अमक्या राजाला युद्धात हरवून टाकलं, चल एक कमान आणखीन बांधून टाक मंदिराच्या भोवती. या पद्धतीत त्यांनी कमानी बांधलेले आहे. खूप सुंदर मंदिर आहे. त्याच्या संदर्भात संदर्भातलं माझं चलचित्र आहे, मी इथं लिंक देतो, त्या दुव्यावर टिचकी द्या, म्हणजेच थोडक्यात लिंकला क्लिक करा, तुम्हाला तंजावरचं बृहदेश्वर मंदिर व्यवस्थित बघायला मिळेल. तर हे चोल घराण्याचं हे काम आहे. म्हणजे आता इथं आपल्याला पहिलं घराणं माहीत झालं, चेन्नईजवळ पांड्य, तंजावरजवळ चोल, त्याच्यानंतर इथं केरळ आहे.
आपल्याला इंग्लिश जास्ती कळत नाही, त्यांची ती रोमन लिपी तर महाभंगार लिपी आहे. एकेका अक्षरासाठी इतकी जोडाक्षरं लावतात, काय काय करतात. म्हणजे साधं अक्षर आहे क, क साठी देवनागरी म्हटलं तर मी एकच फक्त लिहू शकतो. मी असं लिहिणार आहे, याला मी म्हणणार आहे क. हा पाय मोडलाय, कु म्हणू नका, याचा पाय मोडलेला आहे. हे अक्षर आहे क, हे देवनागरीप्रमाणे. इंग्लिशमध्ये मला इथं लिहायचं आहे सी. मी सीचा उच्चार पण क करतो, सी I T cat क. पण मी केचा उच्चार पण कच करतो. माझंच आडनाव कुलकर्णी, के. मुसलमानांचं काय नातं आहे माहीत नाही, पण ते बरेचदा क या लेटरसाठी क्यू वापरतात. ह्याचाही उच्चार क येतो, क्वाईट, क्वीट. आणि यानंतर एक अत्यंत निरर्थक लेटर भरलेलं स्पेलिंग आहे क्यू. स्पेलिंग चेक करा, मी का बडबडतो हे कळेल. Q U E U E. या पुढच्या यू ई यू ईचा उच्चार काय? मी नुसता क्यू लिहिला तरी सुद्धा क्यूच येतो, पण तरी त्याचं स्पेलिंग पूर्ण करायसाठी पुढे यू ई आणि यू ई दोनदा लिहिलेलं आहे. हे क्यू हे मेरे को पता नाही, पण हे असं आहे. एवढी सगळी अक्षरं दिलीत एका क साठी. मला ऐकायला नीट येत नाही, मला वर्णभेद नीट कळत नाही, क चे कोणते उच्चार आहेत मला माहीत नाहीत. मी ज चे सांगू शकतो, ज ज हे उच्चार, किंवा स आणि ज चा मधला उच्चार प्लीज म्हणतो त्यावेळेला जो उच्चार येतो तो एक थोडासा हलकासा उच्चार आहे. तसं क चे नक्की कुठचे उच्चार याच्यातून सांगायचे, सी के क्यू माहीत नाही. हे कमी की काय? माझा आवडता विषय आहे केमिस्ट्री, त्याचं स्पेलिंग करताना हे लोक सी एच पासून चालू करतात का बाबा? त्याचं स्पेलिंग एकतर सी पासून करा, के पासून करा, अगदीच वाटलं तर क्यू पासून करा. सी एच घ्यायचं आणि वर म्हणायचं केमिस्ट्री, केमिस्ट्री म्हटलं की हसायचं. हे असं का हे रोमन लोकच जाणे. तर ती हां तर या राज्याचं नाव आहे केरळ. आता एवढं सगळं प्रवचन देण्याचं कारण सांगतो की इथे जे राजे आहेत त्यांना आम्ही म्हणतो चेराज. ते चेराज कुठचे म्हटलं तर लक्षात राहत नाही. इथे सी एचचा उच्चार जर तुम्ही क केलात तर पटकन लक्षात राहतं. केराज म्हटलं की कुठचे? केरळ. या पद्धतीत लक्षात ठेवा. म्हणजे दक्षिण भारतीय घराणी सांगतो, पांड्य चेन्नईचे, चोल तंजावरचे, हे दोन्ही तामिळनाडूमधले झाले. केरळामध्ये गेलात तर केरळ लक्षात राहिलं की केराज लक्षात ठेवा. आता याच्यानंतर इथे कुठेतरी मी टाकतो बदामी. हे जे बदामी आहे, इथले राजे आहेत, यांचं नाव आहे चालुक्य.
ह्या मी फक्त प्रॉमिनंट किंगडम सांगतोय. इथं पण पल्लव नावाचे राजे, यांचं कन्फ्युजन करायचं नाही. दक्षिण भारतात पल्लव आहेत, उत्तर भारतामध्ये पेहलव आहेत. जे पार्थियन ग्रीक लोक आहेत त्यांना पेहलव म्हणतात. मग ते जे पेहलव लोक आहेत त्याचा पण अपभ्रंश पल्लव असा काही ठिकाणी केलाय. जसं आपल्याला माहिती असेल तर महान सम्राट आहे महाराष्ट्रातला गौतमीपुत्र सातकर्णी. त्याच्या शिलालेखामध्ये आपण बघितलेलं आहे की त्यांनी जे काही शिलालेखात त्यांचं वर्णन आहे, यवन शक पल्लव निसुदन, त्याच्यात यवन शक आणि त्याच्या जोडीला पल्लव, तर ते पल्लव दक्षिण भारतातले नाही, ते पल्लव उत्तर भारतातले पहलव आहेत. तर इथं मी फक्त प्रॉमिनंट किंगडम जे आहेत दक्षिण भारतातल्या त्यांचं एक थोडक्यात वर्णन हे घेतलेलं आहे. आपल्याला कल्पना असेल त्याप्रमाणे उत्तर भारतातून गुप्त सम्राट आहे, त्याचं नाव आहे समुद्रगुप्त. ते व्याख्यान आपलं काढून आठवा, तुम्ही नीट अभ्यास केला असेल तर आत्ताही आठवेल की मी एवढंच बोललो होतो की तो केवळ हिंदू आहे म्हणून मी जास्ती त्याला काही जास्ती बडबडत नाही. पण ह्याच समुद्रगुप्तांनी संपूर्ण पाटलीपुत्रापासून हल्ले करत करत पूर्ण दक्षिण भारतापर्यंत मजल मारली होती. जमेल तेवढ्या राजांना मारून टाकलेलं आहे. जे जे शरण आले त्यांना कैदी बनवून आपल्याबरोबर घेऊन गेलेलं आहे. सुमारे छत्तीस राजांना तो बंदी बनवून घेऊन गेलेला आहे पाटलीपुत्राला. मग तिथं जाऊन त्यांनी राजसूय यज्ञ केला. या छत्तीस राजांकडून खंडणी वसूल केली आणि दरवर्षी आम्ही न चुकता आपला खंडणीचा भाग पाठवत जाऊ असं वचन घेऊन या छत्तीस राजांना त्यांनी सोडून दिलेलं आहे. हा उत्तर भारत आणि दक्षिण भारत यांच्यात झालेला हा एक मोठा संघर्ष या ठिकाणी दिसतो. हा समुद्रगुप्त या सम्राटाच्या कालखंडात ह्या गोष्टी झालेल्या आहेत. हा पराक्रम बघितल्यावर इथं राज्य करणारे कुशाण राजे घाबरले आणि केवळ एवढीच खंडणी गोळा करण्यासाठी समुद्रगुप्तांनी येऊ नये म्हणून त्यांनी समुद्रगुप्ताचं आधिपत्य मान्य केलं, चुपचाप खंडणी द्यायला सुरुवात केली. दक्षिण भारतावर झालेला हा उत्तर भारतीयांचा एक मोठा हल्ला. चोल हे राजघराणं तंजावरला राज्य करत होतं. त्यांचं अतिशय सुंदर मंदिर आपण मगाशीच बघितलं त्याप्रमाणे बृहदेश्वर मंदिर आहे, हे होतं. याच्याभोवती आता दक्षिण भारतीय मंदिरांमध्ये थोडंसं आर्ट अँड आर्किटेक्चरचा जर विचार केला तर त्यांच्या तिकडं गोपूर नावाचा प्रकार आहे. म्हणजे आपल्या दृष्टीने त्याचं भाषांतर होतं एक कमान.
आपण पण तुम्ही महाराष्ट्रातली जर देवळं बघितली तर जी प्राचीन मंदिरं आहेत त्यांच्या भोवती एक प्रकारची तटबंदी असल्यासारखी असते. कारण काही मूर्तिभंजक लोक इथं पण आले होते, त्यांना मूर्ती बघितल्यावर केवढी सुंदर कला आहे हे बघण्यापेक्षा मूर्ती फोडून टाकण्यातच इंटरेस्ट जास्ती. आणि मग अशामुळं आपलं मंदिर संरक्षित कसं राहावं म्हणून बऱ्याच मंदिरांभोवती तटबंदी उभारली गेलेली आहे. उत्तर मराठ्यांच्या कालखंडात म्हणजे छत्रपती संभाजीराजांनंतर जे प्रथितयश सरदार होते ते म्हणजे संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव. ह्यापैकी संताजी घोरपडेंनी बऱ्याच मंदिरांच्या भोवती तटबंदी उभी करून दिलेली आहे. तुम्ही सातारा जिल्ह्यात खंडोबाची पाली म्हणून जी जागा आहे तिथं श्री खंडोबाचं मस्तपैकी मंदिर आहे, त्याच्या भोवती बघा तुम्हाला तटबंदी बघायला मिळेल. आणि मग तटबंदीत जे प्रवेश करायचं मुख्य द्वार असतं ह्या ठिकाणी तुम्हाला एक मोठीच्या मोठी कमान दिसते की जिथून तुम्ही आत प्रवेश करता. अशा बऱ्याच मंदिरांना सुंदर सुंदर तटबंदी किंवा कमानी ह्या असतात. दक्षिण भारतात ह्याच कमानीचा विकास मोठा झाला आणि मग त्याला गोपुर असं म्हणायची पद्धत आहे. आता दक्षिण भारतात जोपर्यंत चालुक्यांचं राज्य आलेलं नाहीये, म्हणजे चालुक्य पूर्व आणि चालुक्य उत्तर असे दोन भाग हे इथं आहेत. चालुक्य उत्तर म्हणण्यापेक्षाही त्याच्यानंतरचं हम्पीचं राज्य, विजयनगरचं साम्राज्य म्हणूया, तर विजयनगरच्या साम्राज्याच्या पूर्वी आणि विजयनगरच्या साम्राज्याच्या नंतर असे दोन प्रमुख कालखंड दक्षिण भारताच्या इतिहासात धरतात. तर ते विजयनगरच्या साम्राज्याच्या पूर्वी जी मंदिरं बांधलेली आहेत त्यांचं वैशिष्ट्य असं आहे की ती म्हणजे तटबंदी त्यांची छोटी असते, सॉरी ते जे गोपूर आहे ते छोटं असतं आणि आतलं जे शिखर आहे म्हणजे हे लोक त्याला विमान म्हणतात. तुम्ही तो जो तंजावरच्या मंदिराचा जर चलचित्र व्हिडिओ बघितलात तर तुमच्या लक्षात येईल की तिथं त्यांनी मंदिराचा नकाशा मानचित्र व्यवस्थित दाखवलेलं आहे. तर त्याच्यातूनही तुमच्या कल्पना लक्षात येईल मंदिर कसं आहे. तर ह्या मंदिराचा जो काय म्हणता येईल त्याला जो कळस आहे, जे आपल्या भाषेमध्ये शिखर आणि यांच्या भाषेप्रमाणे विमान, तर हा जो भाग येतो हा भाग खूप उंच असतो. म्हणजे तुम्ही लांबून जेव्हा बघता तेव्हा मंदिराचा कळस दिसतो, गोपुर दिसत नाही. गोपुराची उंची कमी आहे. तुम्ही जसं मंदिराजवळ जाता तसं मंदिराच्या बाजूची तटबंदी आणि गोपुर या गोष्टी तुम्हाला दिसायला सुरुवात होते. लक्षात येतोय भाग. हे विजयनगरच्या साम्राज्याच्या आधीच्या मंदिरांचं वैशिष्ट्य. या नंतरच्या मंदिरांमध्ये असा प्रकार चालू झाला की गोपुरच उंच करायचं.
म्हणून तुम्ही कुंभकोणम वगैरे अशा ठिकाणी जर गेलात दक्षिण भारतात तर जी मंदिरं बघायला मिळतात त्याच्यामध्ये गोपुर खूप उंच असतं. किंवा तुमच्यापैकी बरेच जण श्री तिरुपतीला जर जाऊन आले असाल तर तिरुपतीचं जे मंदिर आहे, तिरुमल्ला तिरुपती म्हणतात, तर ते मंदिर बघितलं तर गोपुर तुम्हाला लांबून दिसतं. मुख्य मंदिराचा जो कळस आहे तो उंचीला कमी असतो आणि गोपुर मात्र उंचीला भरपूर जास्ती असतात. ही सर्वसामान्यतः चार दिशेला चार गोपुरं असतात आणि मग आतमध्ये भव्य दिव्य असा परिसर असतो, त्यानंतर आतमध्ये मंदिर असतं. तुम्ही मीनाक्षी मंदिर जर बघितलं तर पहिल्यांदा बघणाऱ्या माणसाला मंदिराची निश्चित रचना कळतच नाही. गोपुरातून आपण प्रवेश करतो, पण गोपुरातून आत प्रवेश केल्यावर तुमचा प्रवेश मंदिरात झालेला नसतो, मंदिराचा फक्त प्रांगणामध्ये प्रवेश झालेला असतो. तर अशा रीतीने आपल्याला मंदिरामधली भेद हे थोडे थोडे मी सांगायचा प्रयत्न करतोय. हां, तर आपण आता जे बघत होतो त्याप्रमाणे हे चालुक्यांचं राज्य, तर हे चालुक्य हे वातपीपुरम ह्या ठिकाणून राज्य करतात. तर असे हे दक्षिण भारतातले हे प्रमुख राज्यकर्ते आहेत. आता हे जे चोला आहेत यांनी तंजावरला बृहदेश्वर मंदिर बांधलंच. मी इतक्या वेळेला हे वाक्य बोलतोय की जर परीक्षेत प्रश्न आला तर उत्तर आलंच पाहिजे. तर तंजावरचं बृहदेश्वर मंदिर, ह्याच्यावरती त्यांनी सुंदर अशा कमानी बांधलेल्या आहेत आणि छानपैकी त्याला तटबंदी ही बांधलेली. आता यांच्यातच एक राजा महान सम्राट होऊन गेला, त्याचं नाव आहे राजराजा चोल. राजराजा चोलाचं वैशिष्ट्य असं आहे की त्यांनी चोलांचं साम्राज्य जे प्रदीर्घ काळ चेल चेराज बरोबर युद्ध चालू होतं, हे युद्ध संपवलं. चेराज किंवा केराज जे कोण आहेत यांना पूर्ण संपवलं आणि हे राज्य जोडून घेतलं. ह्या आनंदात माणसाने काय करावं तर बृहदेश्वर मंदिराभोवती आणखीन एक तटबंदी उभी केली आणि त्याला वेगवेगळी गोपुरं बांधून दिली. ही राजराजा चोल या महान सम्राटाचं काम. यानंतर त्यांनी पुढे जाऊन मालदीवपर्यंतचा परिसर हा आपल्या ताब्यात घेतला. आता राजराजा चोलाला काय हनुमान प्रसन्न नव्हता की डायरेक्ट समुद्रातून उडत उडत जाऊन मालदीवपर्यंत पोहोचायचं. म्हणजे राजराजा चोलाकडं उत्तम प्रकारचं नौदल, इंग्रज लोक ज्याला नेव्ही म्हणतात, ते असलं पाहिजे. त्याशिवाय कसं जाईल? इथं एक खूप मोठा गैरसमज जो आपला आहे की भारतीय लोक समुद्र पार करत नाही, भारतीय लोकांमध्ये समुद्र पार करणं निषिद्ध आहे, भारतीय लोकांमध्ये किंवा हिंदू संस्कृतीमध्ये समुद्र उल्लंघून जाणं हे महापाप आहे.
असं जर असतं तर राजराजा चोल हा महापापी म्हणायला पाहिजे होता की जो मालदीवपर्यंत जाऊन पोहोचला. पण आजही लक्षात येतं, मालदीव हा शब्दप्रयोग मालद्वीप या संस्कृत शब्दाचा अपभ्रंश असला पाहिजे. जसं लक्षद्वीप आपण म्हणतो, आज त्या प्रदेशाचं नाव लक्षद्वीप आहे, पण ब्रिटिश राजखंड ब्रिटिश कालखंडामध्ये यांना लॅकदीव अँड मिनिकॉय आयलंड असं म्हणायचे. ते लखदीव झालं होतं. ते लखदीवचं आपण भारतात ते समाविष्ट झाल्यावर परत एकदा लक्षद्वीप असं संस्कृत नाव करून घेतलं. तसं मालदीवचं कधी होणार आहे मला माहीत नाही, ते कधी समाविष्ट होतील तेव्हा आपण ते करून टाकू. पण आत्ताच्या घडीला लक्षात ठेवा की मालदीव हे भारताला जोडण्याचं काम हे महान सम्राट राजराजा चोल त्यांनी केलेलं आहे. आता म्हणतात बापसे बेटा सवाई, त्याप्रमाणे राजेंद्र चोल हा जर त्याचा बहुधा मुलगा असावा, यांचं काम हे अधिक मोठं आहे. त्यांनी जवळपास सगळा दक्षिण भारत आपल्या ताब्यात आणला. ह्यानंतर त्यांनी उत्तर दिशेला प्रवास चालू केला आणि पूर्ण गंगेच्या खोऱ्यात जाऊन तो पोहोचला. तुमच्या लक्षात येईल, हा एक आक्रमणाचा बदला आहे जो अनेक वर्षानंतर घेतला गेलेला आहे. परंतु इथं उत्तर भारतावरती आक्रमण झालेलं आहे दक्षिण भारतीयांचं. राजराजा चोल सॉरी राजेंद्र चोल यांनी हे आक्रमण केलेलं आहे आणि त्यांनी गंगा खोऱ्यामध्ये जाऊन राज्य स्थापन केलं. म्हणजे केवढा मोठा परिसर हा राजेंद्र चोल या सम्राटाच्या आधिपत्याखाली होता. यांनी स्वतःला पदवी घेतलेली आहे याच्यानंतर गंगई कोंडा चोल, म्हणजे गंगेच्या खोऱ्यामध्ये राज्य करणारा चोल राजा. त्याचं स्वतःचं नाव तो म्हणजे पदवी ह्या रीतीने घेतो, गंगई कोंडा चोल. यानंतर त्यांनी स्वतःची राजधानीच बदलली. चोला घराण्याची राजधानी जी आत्तापर्यंत तंजावरला आहे, ती तंजावरच्या ऐवजी तिथून अंदाजे साठ किलोमीटर अंतरावरती त्यांनी नवीन शहर उभं केलं. या राजे लोकांचं बरं असतं, मनात आलं नवीन शहर उभं करून टाकलं. चंगीज खानाचं आठवतंय, मंगोलियातलं पहिलं शहर चंगीज खानाने उभं केलेलं. तसं यांनी आपलं नवीन शहर उभं करून टाकलं. आता नाव काय द्यायचं तर यांचं परत ते एक गंमत असते. बऱ्याच राजे लोकांना आपलं नाव पुढं राहावं असं वाटत असतं, त्याप्रमाणे यांनी स्वतःचंच नाव त्याला दिलं. म्हणजे त्यांनी खरं तर राजेंद्रनगर वगैरे असं काहीतरी नाव द्यायला पाहिजे होतं, पण त्यांनी स्वतःला पदवीच घेतली आहे गंगई कोंडा चोल, आणि त्याप्रमाणे मग त्यांनी शहराला नाव दिलं Gangaikonda Cholapuram. I am revising, Gangaikonda Cholapuram, एवढं लांब लचक नाव दिलेलं आहे.
मला हे शहर बघायची खूप इच्छा होती, त्याप्रमाणे मी या शहरात गेलो. इथं गेल्यानंतर म्हणजे आम्ही सगळा तामिळनाडूतला प्रवास एस टी बसनी करतो. तामिळनाडूमध्ये एस टी बस खूप चांगल्या आहेत आणि स्वस्त आहेत. म्हणजे आता मी जेव्हा गेलो होतो त्यावेळेला आम्हाला एक सोपा नियम कळला होता की आठ आणे किलोमीटर म्हणजे पन्नास पैसे किलोमीटर ह्या रेटला त्यांची एस टी चालते. एस टी त्यांच्या खूप मोठ्या असतात, एका एस टीत सीट भरपूर बसतात वगैरे सगळं मान्य केलं. आणि त्यांचीच गाणी ऐकावी लागतात एस टीमध्ये, जी कळत नाहीत पण मजा येते ऐकायला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तिथं बहुतेक त्यांचा जो कोण असेल धर्मगुरू त्यांनी सांगून ठेवलं असेल की भरपूर फुलं घातल्याशिवाय बायकांनी घराबाहेरच पडायचं नाही. तर त्याप्रमाणे अनेक स्त्रिया त्या बसमध्ये बसताना इतक्या वेगवेगळ्या प्रकारचे गजरे घालून बसलेल्या असतात की सगळ्या बसमध्ये असा फुलांचा सुंदर सुगंध हा पसरलेला असतो. आणि मग असा तो प्रवास दोनशे किलोमीटर जायचं, शंभर रुपये तिकीट. त्यामुळं तामिळनाडू फिरताना मस्तपैकी एस टी बसनी फिरायचं. बरं, त्यांच्या एस टी पण खूप छान आणि मेन म्हणजे पंधरा वीस मिनिटाच्या अंतरावर एस टी बस असतात. आपल्यासारखं नाही दोनची बस गेली की डायरेक्ट संध्याकाळी सहा वाजता, हा प्रकार त्यांच्याकडे नाही. खूप चांगली बस सेवा आहे त्यांच्याकडे. तर तिथं आम्ही चाललेलो. आता त्या जो बसचा वाहक होता, कंडक्टर, मानलं पाहिजे, गंगैकोंडा चोलापुरम असं प्रत्येक स्टॉपला तो ओरडत होता. तुम्ही विचार करा, शहराचं नाव काय, गंगैकोंडा चोलापुरम. आमच्या महाराष्ट्रात असतं तर जी सी पुरम किंवा असं काहीतरी केलं असतं, पण यांनी तसं नाही, गंगैकोंडा चोलापुरम असं प्रत्येक ठिकाणी तो स्टॉपवर आला की बसचं नाव सांगायचं. हां, तर नाव सांगायला का लागतं? कारण मी तिथं फिरलो, मला लक्षात आलं की सगळे बोर्ड त्यांच्याच भाषेत असतात, त्यामुळे त्यातला नक्की गंगैकोंडा चोलापुरम कुठचा आहे माहीत नाही. कंडक्टर ओरडला की कळतं ही बस तिथं जाणार आहे. तर या पद्धतीत तुम्ही जर बघितलं तर लक्षात येईल की ते लोक नावं मोठी ठेवतात आणि ती पूर्ण उच्चारली जातात. ब्रिटिशांनी जरा शॉर्ट फॉर्म केले, उदगमंडलम, एवढ्या मोठ्या नावाचं उटी असं काहीतरी करून टाकलंय. एनिवे, आपण मुद्द्यावर येऊया आपल्या. तर हे जे त्यांनी राजधानी उभी केली तिचं नाव काय ठेवलं, गंगैकोंडा चोलापुरम. आणि यानंतर या राजेंद्र चोल या महान सम्राटाने केलेलं आणखीन अद्भुत काम ते म्हणजे यांनी समुद्र मोहीम काढली आणि हा समुद्र पार करत अंदमान आणि निकोबार बेटं त्यांनी जिंकून घेतली. ही अधिकृत रीतीने पहिल्यांदा ज्ञात इतिहासात भारतीयांच्या ताब्यात ही चोल सम्राट राजेंद्र चोल यांनी आणली.
बापसे बेटा सवयी म्हटलं, आलं लक्षात केवढा मोठा पराक्रम आहे. पण हा राजेंद्र चोला इथं थांबलाच नाहीये. यानंतर त्यांनी पुढं जात ही जी मसाल्याची बेटं म्हणून आहेत, त्याला जुन्या काळातलं नाव आहे यवद्वीप, म्हणजे आजच्या हिशोबात जावा, सुमात्रा, ह्यांना मसाल्याची बेटं असंच तेव्हा म्हणायची. तर ही बेटं सगळी जिंकून घेतली. इथं राजा होता, त्याचं नाव आहे महेंद्रवर्मन. तर राजा महेंद्रवर्मनाकडून ही बेटं त्यांनी जिंकून घेतलेली आहे आणि त्यांचं राज्य तिथपर्यंत पसरवलेलं आहे. म्हणून मी म्हणत होतो, आता लक्षात आलं, आपण व्याख्यानाच्या सुरुवातीला बघितलेलं की उत्तर भारताचा इतिहास आणि दक्षिण भारताचा इतिहास हा वेगळा जातो. उत्तर भारताच्या इतिहासात बाहेरून लोक आपल्यावर चालून आलेले आहेत आणि वेळोवेळी आपण त्यांचा प्रतिकार केलेला आहे. दक्षिण भारताच्या इतिहासात हे लोक बाहेर चालून गेलेले आहेत आणि वेगवेगळे प्रदेश आपल्या साम्राज्याला जोडलेले आहेत. अर्थात हे करताना त्यांना कुठेही वाटत नाहीये ते परदेशावर हल्ला करायला जातात. ही सगळी आपलीच बेट आहेत, आपलीच संस्कृती आहे, ह्या रीतीनेच ते चाललेले आहे. तर या रीतीने आपण दक्षिण भारतातले चोल यांचा काल काही कालखंड आपण बघितलं.